संध्याकाळ झाली की माझ्या मुलाला भूक लागते आणि मग माझं डोकं फुल ऑन क्रिएटिव्ह मोडला जातं. दररोज तेच तेच खाणं खाऊन बोर होतो तो. म्हणून ठरवलं आज काहीतरी वेगळं पण हेल्दी करू. सगळ्यात आधी मी थोडं म्हणजे साधारण एक मूठ पोहे घेतले. ते पोहे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि एका बाजूला ठेवून दिले. नंतर थोडं आलं चिरून घ्यायचं. तुमच्या मुलाला कितपत तिखट सोसतंय त्याप्रमाणे मिरची घ्या. असं कढीपत्ता तर कुणी खात नाही, म्हणून मुद्दाम मी यात कढीपत्ता असा कुस्करून घातला. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि हे सगळं छान खलबत्त्यात कुटून घ्यायचं. नंतर थोडा कांदा चिरून घ्यायचा. गाजर असल्यास गाजर पण खिसून घ्यायचं. सकाळच्या भाजीसाठी मी थोडे मूग उकडले होते. त्यातले थोडे मूग मी राखून ठेवले होते या रेसिपीसाठी. ते मूग घ्यायचे आणि स्मॅशरने छान स्मॅश करून घ्यायचे. छान बारीक स्मॅश होईल असं स्मॅश करायचं. स्मॅश करून झालं की त्यात भिजवलेले पोहे घालायचे. एक उकडलेला बटाटा सोलून तो पण छान बारीक खिसून घ्यायचा. नंतर त्यात कुटलेले आलं लसूण पेस्ट घालून त्यात कांदा, खिसलेले गाजर घालायचे. नंतर त्यात थोडं तीळ, मीठ, धने पावडर, हळद, जिरे, ओवा घालायचा. ओवा कुस्करून घालायचा. थोडं पनीर कुस्करून घालायचं. 1 ते 2 चमचे रवा घालून लागेल तसं पाणी लावून पीठ छान मळून घ्यायचं. मूग उकडताना त्यातलं थोडं पाणी उरलेलं होतं, ते मी वापरलंय. बाइंडिंगसाठी मी साधारण 1 चमचा बेसन पीठ घातलं. नंतर थोडी कोथिंबीर घालून हे पीठ छान मळून घ्यायचं. मी हे पीठ मळून घेतेय तोपर्यंत कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही कोणत्या सिटीमधून हा व्हिडिओ बघत आहात, म्हणजे मला thanks म्हणता येईल. पीठ मळून झालं की याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि त्याला हवा तो शेप द्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुकी कटरमधून पण वेगळे वेगळे शेप्स देऊ शकता, पण मी हातानेच देते. स्नॅक फक्त टेस्टी नाही तर हेल्दी पण आहे. जे घातलेले सगळे जिन्नस आहेत ते सगळे हेल्दी आहेत, कारण यामध्ये मी मूग घातलंय जे आपल्याला प्रोटीन्स देते, पनीर घातलंय जे आपल्याला कॅल्शियम देते, पोहे जे आपल्याला आपलं पोट फुल ठेवण्याला मदत करते. तव्यावर थोडं तूप टाकून हे सगळे टिक्की शॅलो फ्राय करून घ्यायचे. छान क्रिस्पी होईपर्यंत टिक्की दोन्ही बाजूने भाजायची. सुंदर रंग आणि टेक्स्चर आला आहे. हे टिक्की छान फ्राय झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. क्रिस्पी moong pohe tikki रेडी आहेत. तुमच्याकडे इव्हनिंग स्नॅकला काय बनतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन झटपट हेल्दी घरगुती रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.